विवेक दा ए ए थांबता थांबता एक जण राहिलाय माग. भिजलो भिजलो. हे बघा वाट कशी आहे ती. ते बघा दोन्ही साईडला डोंगरच आणि दरी आहे. बघा आता बघा ढगांच्या आडनं डोंगर कसा दिसतोय तो. नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे माझ्या अजून एका नवीन ब्लॉगमध्ये. तर टायटल आणि थंबनेल बघून मला कळलेच असेल की आम्ही कुठे चाललो आहोत. तर आम्ही चाललो आहोत नागेश्वराच्या दर्शनाला खेड येथे. पटकन फ्रेश होऊया आणि भेटूया सर्वांसोबत. ते सगळे आता मरियाई मंदिरमध्ये इथं थांबलेत. गाड्या आल्यात आमच्या, दोन गाड्या आहेत. त्या दोन गाड्यात आम्ही जाणार आहोत नागेश्वरीला. तर हे बाकीचे आधी जाऊन आलेत, पण माझा पहिलाच एक्सपिरियन्स आहे, त्यामुळे मजा येणार आहे खूप. एक्साइटमेंट पण भरपूर आहे. तुम्हाला दाखवतो कसा काय होता आमचा ट्रिप पूर्ण ती. तर हे सगळे आता बॅग वगैरे टाकून घेतो आम्ही गाडीत. बघा किती जण आहेत ते, दोन गाड्या आहेत, तीस जण आहेत. तर इथं आमची दप्तरं अडकवत आहेत सगळी आणि गाडीत कोण कुठल्या बसणार आहेत ते. तर हे आमचे आता मोरया
गणपती बाप्पा मंगलमूर्ती
मोरया. तर आम्ही बघा कसे बसले होते बघा. तर श्रावण सोमवारचा उपवास आहे, त्यामुळे केळी वगैरे घेऊन आले सगळे.
केळ्यांवर कृपया जोर देऊ नये.
केळे केळी शाप रबडी होईल केळ्यांची. तर आम्हाला दापोलीतनं नागेश्वरीला यायला तीन तास वगैरे लागणार आहे. हे तीन तास कसे बसून जाताव काही कळत नाही मला. हे बघा अक्षुला उलटी वगैरे होते इथं.
जाम बेकार.
अजून नागेश्वरला गेलो पण नाही आणि हा केळा बिळा खायला सुरुवात केलं नाही. <laughs> गाडीत गाडीत होतो अजून. तर आम्ही वाकवलीत पेट्रोल भरण्यासाठी थांबले. हे बघा कसे आहेत ते. आणि आमची दुसरी गाडी आहे. तर या गाडीत बघा कोण कोण बसलेत ते. सगळी पोरा वगैरे सगळी इकडे टाकलेत आणि मोठी ना त्या गाडीत पाठवलेली आहे. विवेक दा ए ए थांबता थांबता एक जण राहिलाय माग.
हा बघा धावत येत आहे. थांब थांब थांब, त्याला बसू दे. हा तर परत निघालो.
One hour later.
तर थोडे कुरकुरे वगैरे घ्यायला थांबलेत. हे बघा कसं आहेत ते पोरं अजून मागं. पहिलाच एक्सपिरियन्स आहे ट्रेकिंगचा, कसा होतोय तो बघूया. उपवास आला ना, बघा काय घेतलेला आहे तो कुरकुरे, सॉल्टेड चिप्स, तुरतुरे, पाच रुपयाचे तुरतुरे. मला पण दे, माझा पण उपवास आहे. हम्म. अरे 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 रस्ता दिसत नाही काय पुढं. जबरदस्त सीन आहे, खतरनाक वाटतो आपला क्लासिक. तर जवळजवळ तीन तास झालेत आम्हाला ट्रॅव्हलिंग करून उभे आहो मी, अजून पोचत नाही. किती लांब आहे अजून बघूया.
तुला नाही बघ फक्त.
तर पहिला थोडासा ब्रेक साठी आम्ही थांबलेलो आहे. बघा कसं थांबलेत ते. अजून तीस किलोमीटर बाकी आहे, जायचं आहे आम्हाला. हा काय तू पुढं बसला, तू मागं सांगितलं बसायला.
ड्रायव्हरला घ्या आमच्या.
हा काय खाताय? उपवास उपवास बघा, उपवास आले केळीवाले.
ओए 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 ओए
अरे वा.
ओए ओए
फायनली नागेश्वरीच्या इथं आले आम्ही तीन तासानंतर.
फक्त बावन्न किलोमीटर
फक्त बावन्न किलोमीटर खेड आहे इथनं, म्हणजे
दापोलीतनं जवळपास आठ साठ किलोमीटर आहे ना दापोलीतनं.
ही आमची मागं दुसरी गाडी बघा. शूटिंग शूटिंग बघा, शूटिंग. अरे किती फोटो काढलेस? अरे हे बस कर बस कर बस कर. चला पाऊस पाऊस आहे, पाऊस आला. काय करताय?
जोरात रे वर
ए वर बंद कर बंद कर बंद कर. भिजलो भिजलो.
ए, ए,
आ, बस बस भारी.
आला केवढा वाटतो बा बंड बंड.
ए फोटो काढ फोटो काढ फोटो काढ फोटो काढ फोटो काढ फोटो काढ फोटो काढ.
चीन टपा का डमडम.
हसायला लागला तो, हसायला लागला. गर्दी बघा गर्दी, श्रावण सोमवाराला
बाबू एवढी गर्दी.
गर्दी. अरे बापरे,
बाबू
अरे रेनकोट रेन रेनकोट कुठं बांधला नाही तो.
पॅटर्न लॉक. बाबू
गाडी डोक्यावर घेऊन फिरवूया काय?
बाबू आता कशी फिरवायची?
चार साईडने उचलूया, खांद्यावर घेऊ.
तर आता आम्ही नागेश्वरीला पोचलेलो. आता treking सुरू होईल. चिखल कसा आहे ते आणि स्ट्रगल बघा गाडीवरनं बाईकवरनं. आमची फोर व्हीलर त्यामुळे चिखलात ना आली, नाही बाईकवरनं एकदम हेच होतं. तर treking चा अनुभव एकदम वेगळाच असतो. माझा पहिलाच अनुभव आहे, त्यामुळे मजा येणार आहे खूप. बघा डोंगर वगैरे चढायचा इकडे. सगळी पोरं उतरलेत, दुसरी गाडी पार्किंग करतायत अजून. आता treking सुरू झाले, हे बघा सगळे निघालेत. तर चिखलवणी पाय झालेत म्हणून सगळे धबधब्यावर पाय धुवायला आले ते बघा. मी पण सँडल घालून treking ला आले. आणि हे बघा क्रॉक्स, क्रॉक्स घालून treking ला. हो आपला ठीक आहे हा, आता काय बघायला नको हा बघ.
चला मित्रांनो, तर आपण आता नागेश्वरी trek ला सुरुवात करतोय.
अरे चढा.
बोला छत्रपती शिवाजी महाराज की जय, भवानी.
जय जय शिवाजी महादेव.
चला चला चला, जो पहिला पोहोचेल त्याला अनलिमिटेड. हा अनलिमिटेड.
का
ए चला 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 लवकर चला.
हे बघा वाट कशी आहे ती.
अरे काय हे हात पायात लावले की काय? चला चला चला. अरे दोन पावलं नाही चालले, चौथर लावले. चला रे चला. ए केळीवाला केळीवाला.
खूप भारी अनुभव आहे इकडे treking चा.
ते आणि बघ, या हसून जातोय पटापट. स्टॅमिना फुल आहे.
श्रावण सोमवार आहे त्यामुळे भरपूर जण आले तिकडे पर्यटनासाठी. त्या गर्दी पण आहे आणि एक दोन तासाचा treking चा रूट आहे.
एक दोन तास नाही मेल्या, तीन तास घे.
मग तीन तासाचा treking चा रूट आहे. आता आता सुरुवात केली, अजून जायचं आहे भरपूर लांब.
दोन पावलं नाही चालत
<laughs> मग दोन पावलं झालीत चालून. हे बघा पुढे सगळे चालतायत अजून. कडेला धबधबा आहे.
नाही आहे.
<laughs> हा अजून सुरुवात आहे, थांब सुरुवात आहे.
अरे कोण धावत जात असेल तर धावत दे त्याला, तुम्ही अडवू नका त्याला.
थांब ना, बोल बोल, काय दमलास ना?
छे, कायच नाही.
हा? हम्म. थांब, पुढं कळल तुझी रेकॉर्डिंग ठेवतो, पुढे गेल्यावर येईल तुझा चांगला सीन.
थोबडा दाखवतो कसा झाला.
नाही तो आता सीन काढून ठेवलाय. चार्जिंग नाही, चार्जिंग नाही.
पाच मिनिटं.
पोचलो पोचलो. <laughs> जरा जास्त वाटला तिकडे.
बरोबर सांगितलं होतं पायरी.
हे बघा कुठनं वरती यायला लागतोय तो. दिसतोय दिसतोय. तसा डोंगर चढता अजून भरपूर बाकी आहे. डोंगराच्या बरोबर मध्यभागी आलो.
साजरा.
हे बघा कुठं जाता येतं पुढं.
कसा आहे तो पूल?
हम्म थायज होतील थायज. आपण क्रॉक्स घालून आलाय. अक्षू प्रेम दमला. हम्म. अक्षू बघ, अक्षूचा स्टॅमिना बघ.
ए ए नवस बोललेला पांड्या चालतोय.
हे हो, प्रथमेचा एकदम लीड करतोय सगळ्यांची.
ए पांड्याचं नवस आहे, नवस आहे, टेन्शन घेऊ नका. चढतोय चढतोय.
A few minutes later.
तर चालून चालून पंधरा मिनिटं झालेत, झोप लागायला सुरुवात झाली. आवाज आवाज कमी कमी होत आला यांचा. हे बघा कुठं आहेत ते वरती. हे बाबा, बाबूदा सिक्स पॅक येतील काय? अमरदा आलास काय? ये ये, आम्ही पण जातो. फक्त अक्षय आता दोन तास, फक्त दोन तास राहिले. आणि आता खालती थांबला. हे हो, डायरेक्ट उतरायला घसरुंडी.
A few minutes later.
अक्षुकडे बघा, अक्षुकडे बघा, दम नाही अजून लागलाय दाखवतो. आणि इकडं सीन बघा असा भारी आहे. यस प्रथमेचा बघा, strong strong boy, strong boy. अजिबात नाही बघा, फक्त
पांड्याचा जीव सोडला नाही.
एक एक पावलाच अंतर आहे. लय मोठ्या पायऱ्या आहेत. त्या पायऱ्या जरा जास्तच आहेत, त्यामुळे दम पण जास्त लागतोय. पायऱ्या नसत्या तर काय वाटलं. हा सीन भारी आहे, पण एक नंबर सीन आहे. treking काय खायची गोष्ट नाही, त्यासाठी मेहनत खूप आहे. मात्र नाही येतोय येतोय, मात्र एक आनंद असतो.
तर अमरदाचा चढाय चढण्याच्या आधीचा अनुभव आणि आता अर्ध्यात आल्यावर बघा घाम घाम बघा घाम.
सुरुवातीला नव्या जमाने चढलो आणि गेली सात वर्ष आपण येतोय. पहिल्यांदा पहिला टप्पा मी न बसता पूर्ण केलाय.
वाव.
आताचा पुढचा एक प्लेन सपाटी आहे, नंतर तर तुम्हाला नंतर दाखवतो.
ते बघा दोन्ही साईडला डोंगरच आणि दरी आहे. बघा असा आहे तो, पूर्ण सगळीकडनं दरी आहे आणि ही मधनं वाट आहे. महादेव जोश आहे एकदम सगळ्यांच्या.
रुको जरा, सबर करो.
पहिल्यांदा पहिला टप्पा मी न बसता पूर्ण केलाय.
तर आमची गाडी बघा इथे आहे, तुम्हाला दिसते की नाही माहीत नाही, पण हे बघा एवढा उंच आम्ही आता चालत आलो.
आले पाहिजेत एवढ्या पायऱ्या.
सीन एक नंबर आहे. आमचे दोन होणार आलेले आहेत मागणं. हे बघा अर्धा तास वेट करून आलेले आहेत. करणार
हा टाळ्या टाळ्या, जबरदस्त जबरदस्त जबरदस्त.
एका दमात पार करणार आहे तसे बोललेत, एका दमात नाही <laughs> थोडा दम खातायत आता, एक दम खातायत.
दोन दम खालीच दिले, दुसरा दम लागलेला आहे.
अरे दा आता एवढाच आहे फक्त, जास्त नाही.
<laughs>
अबो हा पण होता माग.
तर आमचा पहिला ब्रेक नंतर परत सुरू केलेला आहे. पायऱ्या जरासच आहेत बोलताय, आता थोड्याशाच राहिल्यात. त्याच्यानंतर सपाट असा डोंगर उतार आहे. सीन एक नंबर व्ह्यू. खडी खाली याचा धबधबा आहे बघा, पूर्ण दरी आणि इकडे पण पूर्ण दरी. <laughs> पाच पाच मिनिटाला दम खातायत. treking आयुष्यात एकदा तरी केलीच पाहिजे, अनुभव घ्यायलाच पाहिजे कसा असतो काय असतं. पायऱ्या संपल्या, आता डोंगरातला रस्ता सुरू झालेला आहे. माथेरानसारखा बॅ हे मारलेले आहे कडेला.
No Matheran, no Mumbai, only Konkan.
<laughs> पूर्ण डोंगर रांगांच्या मध्ये आहे नागेश्वरी मंदिर. श्रावण सोमवार आहे त्यामुळे गर्दीसुद्धा भाविकांची भरपूर आहे.
One hour later.
तर आता आले होते त्याच्यापेक्षा पाच पट अजून चालायचं आहे. उन्हाचा चटका मारतोय, घाम बघा किती आलाय तो सगळ्यांना.
हम्म जास्त दम लागतो.
तर आमचा आता मधला ग्रुप आहे, बारक्यांचा ग्रुप पुढे गेला आणि बाकीचे तिसरा ग्रुप अजून मागणं आहे, ते येतील हे अर्धा एक तासान लेट. हा बघा सीन, पूर्ण ढगांच्या मधनं असे डोंगर दिसतोय. ऊन आहे त्यामुळे जरा धुका पण कमी झाला आहे, नाही तर पाऊस आला की काय दिसत पण नाही.
रोज ये चढपातून
हो रोज आले होतं काय, रोज आले होतं आमचा फिटनेस एकदम स्ट्रॉंग होईल. थायज थायज होतील, मांड्या, सिक्स पॅक. आता काय एवढं चालायला वाटत नाही, पायऱ्या होत्या फक्त तेवढंच दम लागतो. आता पूर्ण असं चालतच जायचं आहे, फक्त अंतर थोडं जास्त आहे.
मी पहिला वीस मिनिटाचा रोड असं उंच दिलं, नॉर्मल दिलं.
हां, वीस मिनिटाचा फक्त स्टार्टिंगचं उंच आहे, बाकीचं काय आता एक तास वगैरे चालण्यात एवढं काय वाटत नाही. आता कसा आहे अनुभव वरती आल्यावर?
हा वरती आल्यावर आता एक टप्पा असा आहे, प्लेन आहे. त्याच्यानंतर पुढे गेलो की थोडा वेडी वाकडी नागमोडी वळण आहेत आणि त्याच्यानंतर एकदम स्ट्रेट आहे. म्हणजे पुढे गेलेला माणसाला आपल्याला मान पूर्ण वरती करून पाहायला लागते.
बापरे.
दाखवूया पुढे आपण.
हो, तर तुम्ही पुढे बघालच कसा रस्ता आहे तो. तुम्ही चॅनलवर नवीन असेल तर सबस्क्राईब करायला विसरू नका आणि पूर्ण व्हिडिओ बघायचा. ही वाट बघा कशी आहे ती झाडांच्या मधनं, शांत वाटते एकदम. हे बघा, हे बघा, आता आम्ही धबधब्याच्या इथं जवळ आलो आणि लोकांचा उत्साह वाढायला लागलाय. पाय वगैरे धुवून घ्या आता. या जरा झऱ्याचा पाणी भरून घेऊया, एकदम थंडगार पाणी आहे.
निसर्गाच्या सानिध्यातला झरा.
हे बघा, गारगार पाणी एकदम.
युट्यूबवर तेजस मेंगे निव्वळ झऱ्याचा पाणी भरत आहेत.
A few minutes later.
तर अजून आमचा दीड तास लागणार आहे चढण्यात.
असं येणाऱ्या लोकांनी सांगितलं.
तर आम्हाला आता येताना एक दादा भेटले, ते कराडवरून आले. काय सांगशील त्यांच्याबद्दल?
काय सांगशील म्हणजे सांगण्यासारखं खूप आहे. आम्ही तर फक्त दापोलीतनं इथपर्यंत आलो आहे आणि तो आमचा मित्र दादा आहे तो कराडवरून आलेला आहे आणि कराडवरनं तो एकटाच आला आहे बाईक घेऊन स्वतःची.
स्वतःची बाईक घेऊन.
म्हणजे शिवशंकरावरती प्रेम, त्याची इथे येण्यामागची एकच भूमिका होती, शंकरांचं मंदिर आणि ज्या ठिकाणी आपल्या महाराजांचे पाय लागलेले आहेत त्या मातीचं दर्शन त्यांना घ्यायचं होतं, ही त्यांची प्रामाणिक इच्छा होती. आपण ज्या ठिकाणी जातोय नागेश्वर टेम्पलला, तर तिथे एक लासोटा किल्ला आहे, तो देखील महाराजांचा अखत्यारीतला किल्ला आहे. त्याचं देखील आम्ही तिथे पुढे तुम्हाला गेल्याच्या नंतर त्या किल्ल्याचं दर्शन शंभर टक्के घडवणार.
तर हे बघा, ही माणसं बघ कुठं वरती आहेत, ते कॅमेऱ्यात दिसत नाही, मात्र एवढा उंच आता आम्हाला अजून जायचं आहे. हे बघा, एवढा मोठा डोंगर पार करायचा आहे.
हा एक टप्पा आहे आणि त्याच्यापेक्षा तो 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 आहे ना त्याच्यावरती जायचा धबधबा.
हाय बापरे, दीड तासाचा दोन तास लागणार आहेत. हे बघा कुठं आहे तो, लय उंच, लय उंच आहे. डोंगरात दिसत पण नाहीत ती माणसं, आणि एवढा व्हर्टिकल चढायचा आहे.
हा एक धबधबा रिस्की आहे पावसात.
हो, हा एक पावसात धबधबा रिस्की आहे. तुम्ही जर इकडे येणार असाल तर खूप पावसात येऊ नका इकडे. हा मध्येच एक गेलाय. वातावरणाचा अनुभव घेऊन या. बघा, धबधबा थोडा रिस्की आहे पावसाळ्यात. हम्म ते दादा वगैरे बघा कुठं आहेत ते. ते हात कर, हात कर. हा ओके, दिसतोय.
अरे पप्प्याला कुठं आहे अजून तिकडे मागं. तर आता आमची व्हर्टिकल चढाई सुरू होणार आहे. पूर्ण स्ट्रेट आहे पूर्ण डोंगर. हा बघा अमरदा काय करताय, एवढ्या तांगड्या जाम झाल्या त्यांनी, त्याला कामं नाहीत ती, आधीच तांगड्या दुखतायत बोल. तर ही बघा आपली मंडळी कुठं आहेत ती वरती. हा देवा देवा दगड उचलतोय, बाहुबली बाहुबली सारखा केवढा दगड आहे तो. आणि हा इकडं पूर्ण झरा आहे. वाट बघा कशी आहे ती. तर आपल्याला इथं बघायला भेटेल लाल खेकड्या. अमरदा त्यांच्याबद्दल माहिती देतोय काहीतरी. काय सांगतोय अमरदा यांच्याबद्दल?
नाही नाही आधी पकडतो.
हा पकड पकड. हा बा, हा मोठावाला घे समोर तो बा. हा यस, भेटताय की नाही? भेटला भेटला.
हे बघा, हे निसर्गाची किमया बघा. वर डोंगरामध्ये आपल्याला लाल खेकडी पाहायला मिळतात. ही अशी खेकडी कुठे आपल्याला पाहायला मिळत नाही.
होय होय,
पण जर कोणाला पाहिजे असेल तर नक्की तुम्ही नागेश्वरचा trek करा आणि खेकडे बघण्याचा आनंद घ्या.
तो आपण सोडूया त्यांना
रिलीज.
रिलीज. चला, ह्या trek ला खूप मजा येते आता. हे बघा ही सरळ चढाई आहे आता. तर ही चढाई बघा कशी आहे ती, स्लीपर आहे पूर्ण. हे उतरण्याचे लोक आलेत. ती व्हर्टिकल हे पूर्ण आहे आता. अजून एक दीड तास जाईल बोलतात.
अरे सरिता मनाली.
चल. हा पूर्ण आता धुका आलाय, सीन बघा असं वाटतं आता.
शिवाय मला स्नॅप टाकायला चार्जिंग नाही, एक टक्का चार्जिंग नाही.
हे दमलेत दोघं, अजून बाकीचे येतात वरती. आम्ही पण आता थोडं दमलो, दम खातो. तर हा बघा कसा आहे तो, इकडनं डायरेक्ट खालती पाय सरकला की. आम्ही आता धुक्यातनं चालतो कसे ते पूर्ण धुका आहे सगळा पूर्ण. हा बघा आता इथनं फक्त इथं वरती जायचंय असं वाटतंय, बघूया अजून माहित नाही. पाच मिनिटाचा बोलतात. तर आता थोडा परत एक ब्रेकसाठी थांबले. अजून बघा किती उंच जायचं आहे. आम्ही आता परत ब्रेक घ्यायला थांबलो. अजून एक दोन तीन टप्पे बाकी आहेत. हे बघा एवढा आता अजून खालनं येत आहेत आणि जायचं बघा कुठं, त्या डोंगराच्या टोकावर लोक आहेत, तिकडे जायचं आहे. हे बघा एवढा उंच अजून जायचं आहे आम्हाला, लोक आहेत तिकडे. डायरेक्ट हे बघा कसा आहे तो. आता थोडा पाऊस गेला त्यामुळे दिसायला लागलाय हळूहळू डोंगर, खालचे लोक पण दिसत आहेत. आता शेवटचे दोन तीनच टप्पे बाकी आहेत. बघा ती एनर्जी बघा कशी आहे अजून टिकले. चला आता परत चढायला सुरुवात करू. शेवटचे दोन तीन टप्पे. लय उंच उंच दगडी आहेत आता.
अजून दोन कमी होत नाही, दोन तास राहिले, अजून एक तास जायचं आहे वरती. पावसाळ्यात एवढा असा दम वगैरे लागत नाही, पण ट्रेकिंगचा अनुभव सुद्धा एक आयुष्यात घेतला पाहिजे. हा उतार बघ कसा आहे तो, डायरेक्ट खाली. आता आमचा शेवटचा टप्पा आलेला आहे, शेवटच्या टप्प्यावर आलोय आम्ही. धुका पण आहे, परत सुरू होतोय पाऊस.
ए डॉन, चल ये चल.
हा डॉन बघा कसा येतोय, ट्रेकिंगचा खतरनाक अनुभव. डॉन काय मंत्र आहे?
काय मनोगत व्यक्त कर दोन मिनिटं. काय नाही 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 चीप पटाय नाही.
मस्त चीपट चीपटाक टमटम.
थांब थांब इथं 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 थांब थांब इथं.
ची पटाक नाही, ची पटाक टुमटुम सांग.
काय तुला काय वाटतोय मला सांग आता एवढं.
बोलायचं तर सांगा ती. मस्त वाटते गार गार.
बरं, काय सांगू शकशील तू आता?
परत या
परत या.
परत या.
हा
माझ्याबरोबर.
आणि येताना काय घेऊन सांगशील?
पाणी बॉटल.
हा
पाणी बॉटल. काकड्या बिकड्या नको काय?
तू नको
नको. आणि उपास सोडायला वरती या, उपास धरून या, सोडायला वरती.
आणि उपवास धरून या. आणि वरती उपास सोडा जाऊन.
आता आता वरती जाऊया, थोडासाच राहिलाय, पंधरा वीस मिनिटातच राहिलाय आता. तर फायनली आता आम्ही नागेश्वरच्या वरती मंदिराच्या इथं पोचलेलो आहोत आणि लाईन आहे पूर्ण दर्शनाला, दिसत नाही तो धोक्यात, तुम्हाला दाखवतो बघा. पूर्ण आता लाईन आहे दर्शनासाठी वरपर्यंत, दिसत नाही धोक्यात ना काय. अं, तर तुमचा अनुभव कसा आहे?
नाही मला काय सांगायचं नाही, मला काय विषय.
अरे फायनली सगळेजण आता वरती आलेत, आता दर्शनासाठी लाईनीत उभे राहूया. आणि नेक्स्ट टाइम हरिहरगड.
हो.
हा नेक्स्ट टाइम हरिहरगडला येणार आहेत सगळेजण.
आणि आपल्या सगळ्यात ज्येष्ठ चढणारा तोच आहे.
हा हे आता पाच मिनिटं थांब. हा दिसतोय.
हा पपुरा एकटाच आहे.
आता बघा ढगांच्या आडनं डोंगर कसा दिसतोय तो.
हे प्रेम जरा फोन दे ना मला.
इथे आहे मंदिर.
आता माझं काय बॅग आहे.
आम्ही दहा वाजता डोंगर चढायला सुरुवात केलेली हो आणि आता बारा चव्वेचाळीसला इथं पोचलो आणि मागं लाईन बघा अजून किती वाढले ते. तर फायनली आम्ही आता आलो इथे. पाऊस आलाय त्यामुळे सगळ्यांनी रेनकोट वगैरे घातलं नाही, तेव्हा कसे ऍडजस्ट झालेत ते.
हा इकडं
आता थोडासाच वेळ झालाय, दोन तास गेले आम्हाला लाईनीत उभे राहून. अमरदा कसा वाटतोय
एक नंबर, छान, सुंदर, अप्रतिम.
अजून?
बस.
बा हा मंदिराचा पूर्ण गाभार आहे संपूर्ण.
तर आता आमचं दर्शन वगैरे सगळं झालेलं आहे, आता जातो परत खालती. आता धुका बघा असा झालाय तो, आता जरा दिसतोय, त्यामुळे <laughs> खूप मजा आली या treking ला. आता परत एवढा क- उतरायचा आहे किल्ला, त्याच्यात अजून एक्साइटमेंट आहे. तर मी हा पार्ट इथंच संपवतो आणि तो वाला पार्ट उतरण्याचा तुम्हाला दुसऱ्या पार्टमध्ये दाखवतो. तुम्ही चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.